सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. पाठ सहावा, उडायला शिकायचंय मला. इयत्ता दुसरी मराठी, पान नंबर दहा अकरा. व्हिडिओ निर्मिती प्रेमचंद राठोड सर. एका मोठ्या हिरव्यागार झाडावर छोटा चिमण आणि त्याचे आई-बाबा म्हणजे चिमणा चिमणी राहत होते. त्यांचे छानसे घरटे होते. आई बाबांना म्हणते, चिमण आता मोठा झाला आहे, त्याला उडायला शिकवलं पाहिजे. बाबा, चिमण आता तुला उडायला शिकलं पाहिजे.
बाबा, मला हे झाड सोडायचं नाही. मला आपलं घरटं खूप आवडतं.
अरे तू आता मोठा झालास, तुला उडायला शिकलंच पाहिजे.
बाबा, मला जमेल का उडायला? मला भीती वाटते. मी आपल्या घर घरट्यातच राहतो.
घरट्यात राहिलास तर तुला रोज खायला कोण आणून देईल?
मग मी काय करू?
तू उडायला शिक.
मी चालत जाईन.
तुला जमिनीवर चालायचं आहे, तू झाडावरून खाली उतरणार कसा? चिमण बाबांना एक युक्ती सुचते. चिमण, ए मी तुला जमिनीपर्यंत नेऊन सोडतो.
कसं यायचं बाबा?
या फांदीवर उडी मार, जवळच आहे.
मला उडी मारायला जमेल का? कसं येऊ बाबा?
या पुढच्या फांदीवर ये.
बाबा, ही फांदी खूप खाली आहे.
मग खाली बघून सावकाश उडी मार.
बाबा, ही फांदी खूप हालते आहे, मी पडेन.
तू शूर आहेस ना, मग वरच्या फांदीवर जा. वरच्या फांदीवर जातो.
अरे, मी वरच्या फांदीवर आलो सुद्धा.
आता दोन उड्या मारल्यास की तुला जमिनीवर उतरता येईल.
नको बाबा, मी नाही आता जमिनीवर उतरणार. मला अशा उड्या मारायला मजा वाट वाटते आहे.
चिमण, अशा वर खाली उड्या मारताना तू उडायला शिकलास बघ.
बाबा, पंख हाल हलवताना मजा वाटते. आपलं आपण उडायला गंमत वाटते बाबा. मी तुमच्या बरोबर, आई बरोबर, मित्रांबरोबर उडत राहीन.
छान छान, माझा चिमण धीट झाला, न घाबरता उडायला शिकला. अधिक व्हिडिओसाठी खालील ब्लॉगला आवश्यक भेट द्या.
Premchand Rathod dot blogspot dot in, mobile number चौऱ्याण्णव वीस एकशे पन्नास सहाशे बहात्तर. धन्यवाद.